नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM याच्यातर्फे लातूर जिल्ह्यामध्ये काही पदांकरता ही जाहिरात आहे. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 23/9/2025 आहे. तर या संदर्भामध्ये कोणती पदं आहेत आणि किती वेतन असेल, त्याचप्रमाणे काय क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र आपल्या चॅनलवरती प्रकाशित होणारे MPSC, UPSC, banking, शिक्षक भरती, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या महानगरपालिकेमधले जॉब यांना सबस्क्राईब करण्याकरता आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या पदासाठी बघा कोणकोणती पदं आहेत. तर नेफ्रोलॉजिस्ट एक पद आहे, सर्जन एक पद आहे, फिजिशियन ऑब्लिक कन्सल्टंट मेडिसिन एक पद आहे, ऑडिओलॉजिस्ट स्पीच थेरपिस्ट एक पद आहे, instructor for hearing impaired children एक पद आहे, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कोऑर्डिनेटर NPCDCS एक पद आहे, डिस्ट्रिक्ट PPM coordinator एक पद आहे. आणि सॅलरी बघा, इथं आपल्याला 1,25,000 रुपये नेफ्रोलॉजिस्ट आणि 75,000 रुपये फिजिशियन आणि सर्जनसाठी आहे. बाकी सॅलरी ह्या 20 ते 25 हजार रुपये प्रति महिना या सॅलरी आहेत. आणि वयाची मर्यादा ही पहिली दोन पदं सोडून इतर पदांकरता 38 ते 43 वर्ष कमाल वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय हवं आहे, तर ही मेडिकल क्षेत्राशी निगडीत बऱ्यापैकी पदं आहेत, त्याच्यामुळं nephrologist, DM nephrology, surgeon MS MD, त्याचप्रमाणे ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्टसाठी degree in audiology, instructor for hearing impaired children, relevant bachelor degree. त्यानंतर एनी मेडिकल ग्रॅज्युएट जर तुम्ही असाल तर तुम्हाला डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कोऑर्डिनेटर आहे. डिस्ट्रिक्ट PPM को कोऑर्डिनेटर याच्यासाठी बघा पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, 1 year experience in the field of communication, public private partnership, health project. त्यानंतर permanent two wheeler driving licence पाहिजे and should able to drive two wheeler. तुम्हाला टू व्हीलर चालवता यायला पाहिजे. तर अर्ज दाखल करण्याची पद्धत जी आहे ती अर्ज दाखल करण्याची पद्धत ऑफलाईन आहे आणि सिलेक्शन प्रोसेस ही गुणवत्तेवर आधारित पारदर्शक पद्धतीने घेण्यात येणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज स्वीकारण्याचं स्थळ हे राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद लातूर. त्याचप्रमाणे शेवटची तारीख ही 23 सप्टेंबर 2025 आहे. आणि मूळ जाहिरात ज्या वेबसाईटवरून ही प्रकाशित झालेली आहे ती zplatur.gov.in या संकेतस्थळावरती या संदर्भातली मूळ जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याशिवाय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.